लहान व्हिडिओ बनवायचा आहे, कारण उशीर होण्यात काय अर्थ नाही आहे. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक गाडी एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघावा, कारण आज बहुतेक भरपूर लोक आज कांदा भरणार आहेत. शनिवार आज आहे, आज शनिवार आहे आणि आजची आवक एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंधरा गाड्या आलेल्या आहेत. आज सर्वांनी लक्ष बघून व्हिडिओ बघायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं व्हिडिओ बनवणार आहे आणि आज भरपूर शेतकरी कांदा भरू म्हणजे भरायला सुरुवात करतील आणि सोमवारी मंगळवारी आणण्याचा प्रयत्न असेल शेतकऱ्यांचा, बरोबर. ज्यांनी ज्यांनी सोमवारी मंगळवारी कांदा आणणार आहेत त्यांनी कमेंट करून सांगू शकता. लिलावाला सुरुवात झालेली आहे. एक नंबर बाजारभाव सतरा अठरापर्यंत मी बघितलेला आहे. लिलावाला सुरुवात होऊन जवळपास वीस मिनटं पंचवीस मिनटं होत आहेत. बघूया आजचा बाजारभाव काय जातो बघूया. तर लिलावाला सुरुवात झालेली आहे. आपण सोलापूर जिल्ह्यातून हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. लवकरात लवकर सर्व शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा. बघूया काय बाजारभाव जातोय. सोमवार आणि मंगळवार कांदा मार्केटमध्ये आणणार असाल, त्याच्यामुळं आज तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. निर्मल नमस्कार. निर्मल, बघूया काय भाव जातोय, आपल्याला बघायचा आहे. सचिन, एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. सचिन,
ग्यारह बारह तेरह चौदह
खलिफाचा लिलाव स्वस्तिक ठेवले.
सोलह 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 बॉय, सोलह सोलह बॉय, सोलह सोलह बॉय, सोलह सौ ए चार सोलह सोलह बॉय,
वैभव नमस्कार. सोळाशे रुपये कांदा जातोय.
सोलह सोलह बॉय, सोलह सोलह बॉय, सोलह सोलह
सोळाशेच्या वर जातोय का बघूया. कांदा बघू शकता तुम्ही.
सोलह सोलह बॉय,
ओके, व्यापारी त्याच्यामध्ये काही कांदे आहेत सडलेले, तर ते दाखवेन मी हातामध्ये. सोळाशे रुपये असा बाजारभाव तो जातोय.
हाँ सोलह सौ लिख रहे छह सौ सात सौ आठ सौ नौ सौ हजार ग्यारह बारह सौ रहे दो सौ तीन सौ रुपये चार सौ
साडेतीनशे चारशे रुपये जातोय. गोल्टा गोल्टीपेक्षा जरा लहान साईज आहे. एक मिनिट थांबा, फोन येतोय. सतराशे रुपये अठराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आपण बघितलेला आहोत. बघूया पुढचा बाजारभाव काय जातोय. आज एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. इथला बघूया काय कांदा जातोय.
पचास पंच्याहत्तर
ज्ञानेश्वर जातोय, थोड्या वेळानं जातोय, तिकडे सुरू आहे, सुरू होणार आहे. खलिफा यांचा लिलाव बघू शकता तुम्ही, थोड्या वेळानं सुरू होणार आहे, जातो. तर आज सर्व शेतकऱ्यांना लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, कोणते कांदे कसे जातात बघा, कारण सोमवार मंगळवार काय बाजारभाव राहणार आहे हे आपल्याला तेव्हाच कळणार आहे. आज तुम्ही कांदे भरायला काढणार आहात, सोमवार मंगळवार कांदे आणणार असतील शेतकरी, तर आजचा बाजारभाव बघूया. जाऊया आपण अं, कदमांनाकडे जाऊया. दोन मिनिटं थांबा. वाल्मिक धन्यवाद. सतराशे अठराशे रुपयेपर्यंत बघितलं, बघूया दोन हजारच्या पुढे कोणते कांदे जातात का.
साढ़े चौदह
साडे चौदाशे रुपये कदम अण्णा यांच्या इथं आपण आलेला आहे.
साढ़े चौदह साढ़े चौदह में रुपये राहुल करे.
अरविंद ओके, साडे चौदाशे रुपयाचा कांदा हातामध्ये घेऊन दाखवतो. साडे चौदाशे रुपये कदम अण्णा यांच्या लिलावामध्ये. अरविंद हा बघू शकता, साईज व्यवस्थित आहे, एकसारखी साईज आहे. साडे चौदाशे रुपये असा कांदा गेलेला आहे कदम अण्णा यांच्या लिलावामध्ये. आत्ता लिलाव झालेला आहे, साडे चौदाशे रुपये. कांदा व्यवस्थित, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. एक मिनिट थांबा, चिंगळी कांदा आहे. किती गेला की लाल पिशवीमध्ये होता चिंगळी.
सात साढ़े सात सौ रुपये, आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े
साडे चौदाशे रुपये गेलेला तो तीन नंबर कांदा आहे, तीन नंबर दिसतोय. आणि सतराशेच्या पुढचा, साडे सोळाशे सतराशेच्या पुढचा तो सरासरी दोन नंबर कांदा जातोय. आणि एक नंबर अठरा एकोणीस पर्यंत बघूया, मागाशी गेलेला आहे. बघूया पलीकडचा लिलाव बघूया. दोन मिनिटं थांबा.
दोन मिनिटं थांबा, आपण इकडं पलीकडच्या. ओके, अठराशे रुपये गेलेला आहे. पावडर मारलेला कांदा होता एक हजार आठशे रुपये, अठराशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
चौदा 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 नाही का? सव्वा चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा
तर बघू शकता साडे पंधराशे रुपये माझ्या मागे गेलेला आहे कांदा. इकडं सव्वा चौदा काहीतरी चालू होता इकडचा बाजारभाव. आजूबाजूला दोन्ही लाईनमध्ये बाजारभाव चालू आहेत. सव्वा बाराशे रुपये असा तो मध्यम कांदा जातोय. आवाज येतोय का बघा. सव्वा बाराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये झालेला आहे. पावणे चौदाशे रुपये गेलेला आहे. ओके, चौदाशे रुपये फायनल तो कांदा गेलेला आहे. तो कांदा मी दाखवेन, चौदाशे रुपये गेलेला आहे. त्याच्यापेक्षा साईजनी लहान आहे पुढचा कांदा. बघूया इकडं महाग बघूया.
साडे सोळा, साडे सोळा. किती पॅकेट रे?
आधोरे शिवाजी अनिकेत, एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. एकशे पंधरा. कोणीतरी कमेंट करा एकशे पंधरा गाडी, इतर शेतकऱ्यांना कळेल.
साडे सोळा,
साडे सोळाशे रुपये कांदा जातोय हा बघा.
साडे सोळा, सोळा पॅकेट, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा. कुठले रे सर? साडे सोळा. राजकोपा नाही घ्या. पावणे सतरा, सतराशे रुपये मारलो, सतराशे रुपये,
ओके, सतराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. अं, आज एकशे पंधरा गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. पुढचा कांदा जो सतराशे रुपयांनी गेलेला आहे त्याच्यापेक्षा साईजने लहान आहे. बघूया तो साडेआठशे नऊशे रुपये जातोय.
साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, ग्यारह सौ रुपये.
बाळासाहेब विजय, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. म्हणजे बाळासाहेब विजय तुम्ही सर्वांनी बघत आहात पण कमेंट करत नाहीये. एकशे पंधरा गाडी लिहा, म्हणजे जे आता सध्याला जे जुळत आहेत, सध्याला जे व्हिडिओ बघत आहेत, अं, नवीन आले असतील त्यांना कळेल की गाड्या किती आहेत. ते बघा ज्ञानेश्वरने परत विचारलेलं आहे. ज्ञानेश्वर बाळासाहेब लिहिलेले आहेत ते कमेंट बघा. एकशे पंधरा गाडी आज आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. चला आपण खलिफा यांच्या लिलावाकडे जाऊया. खलिफा यांचा लिलाव सुरू झालेला आहे. तिकडचा बाजारभाव थोडं बघूया कसा काय जातोय. थांबा जरा दोन मिनिटं थांबा. इथं जरा सुपर गोळा कांदा दिसतोय, मोठा कांदा आहे.
सतरा सौ पचास, सतरा सौ पचास. कोण आहे शेतकरी? सतराशे पन्नास काहीच नाही आहे.
ए अठरा अठरा कर जल्दी.
सतरा सौ पचास, अठरा सौ, अठरा सौ कर रहे एसबी.
अरविंद, सॉरी, मी तिकडून आलेला आहे. अठराशे रुपये हा कांदा गेलेला आहे. अ, बघू शकता तुम्ही, अठराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा साईजने थोडा लहान आहे, बघूया कसा जातोय.
अरे ओ एसकेएम, अरे आओ इधर, अरे.
हा बाळासाहेब, धन्यवाद बाळासाहेब. दररोज तुम्ही न चुकता व्हिडिओ बघता, मनापासून धन्यवाद, आभारी आहे.
साडे तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा सौ, चौदा सौ, चौदा सौ, चौदा सौ.
निखिल, हाय.
बोलो, सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाच सौ, पाच सौ रुपये अजीम कर.
बडिलाट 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 बडिलाट.
आता पुढचा जो लिलाव होणार आहे, पुढचा जो अ, पिशवी आहे, पुढचा जो वक्कल आहे, भरपूर मोठा कांदा आहे, सुपर गोळा कांदा आहे, एक नंबर कांदा आहे. बघूया कसा जातोय. चांगला भरपूर मोठा कांदा आहे. हा जो सतराशे काहीतरी गेला होता ना आत्ता, ह्याच्यापेक्षा चांगला मोठी साईज, साईजने मोठा आहे तो पलीकडचा आता लिलाव होणार आहे. ह्याच्यापेक्षा साईजने मोठा आहे. हा सतराशे काहीतरी गेला होता, आता लाईव्हमध्ये तुम्ही बघितलेला आहे. आता पलीकडचा कांदा ह्याच्यापेक्षा मोठा आहे, पण अ, काही कांद्याचे पत्ते निघालेले आहेत. बघूया कसा जातोय. पिशवी फाडलेले आहेत, आता त्या लिलाव सुरुवात होणार आहे.
ओ वेंकटेश, ए वेंकटेश,
ओए, बरे.
ए ए वेंकटेश को बुलाओ.
बोलो. ए, अरे बाबा,
वहाँ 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 वहाँ.
बोलो, क्या बोलो, बोलो, सायंटिस्ट बोलो, चलो.
निलेश ससाने, धन्यवाद निलेश.
क्या रे?
बारह सौ.
बारह, पंधरा, सतरा, सतरा, अठरा,
बोलो वेंकटेश, माला माल यार भी क्वालिटी क्वालिटी.
अठरा, अठरा, अठरा सौ, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, एकोणीस सौ, एकोणीस सौ, एकोणीस सौ.
बोलो.
फाड रे और
अरे ये काढना पड़ता रे बाबा, ये चुप बैठा तू.
माल क्या है सेठ? माल क्या है? माल क्या है? ए कांदा पडता बिडता नहीं रहता हमारे पास क्या भी.
एकोणीसशे रुपये कांदा जातोय. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. बघूया एकोणीसशेच्या वर जातोय का.
अरे जिगर.
एकोणीस, याने एकोणीस,
बोलो.
एकोणीस सौ, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार.
बोलो वीटी वीटी. अरे जिगर. बोलो.
बाळासाहेब, बरोबर आहे कमेंट तुमचा.
बोलो.
तुम्हारे सामने फाड़ो, कौन से फाड़ो बोले फाड़ता. दो हजार दस,
हाँ.
दो हजार दस, दो हजार दस, दो हजार दस, दो हजार दस.
बोलो. ओ जी. अरे अजी भाई.
ए, ध्यान दीजिए, आधी पैसे नहीं होते, आधी बोल रहा हूँ, मैं करता नहीं, पहले बोल रहा. दो हजार दस, वो दोनों लाटा लिखू नहीं तेरे. दो हजार दस, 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 दो अन्ना, दो हजार दस, दो हजार दस, दो हजार दस, दो हजार. क्या भी नहीं.
मालूम है मुझे. दो हजार दस, दो हजार दस, दो हजार दस, दो हजार दस देगा.
बोलो.
दो हजार दस कोण आहे शेतकरी? एक फाड, एक फाड, एक फाड. बाबा शेठ कहाँ गए?
ए उस्मान,
छावा आणि राम बघूया, बहुतेक दोन हजार पन्नास होऊ शकते. दोन हजार दहा आहे आता सध्याला. बाळासाहेब बघूया तुमचा एकवीस पर्यंत होत आहे का. व्हिडिओला लाईक करून घ्या.
पच्चीस करता तो.
नहीं नको जी, जान दे.
दो हजार दस, दो हजार दस, दो हजार पचास, पंच्याहत्तर, एकवीस सौ, एकवीसशे दहा रुपये देऊ का?
अरे ए ए एसटी गर्दी है ना, काम ही नहीं है तेरी लाने से खाली.
एकवीसशे दहा रुपये, एकवीसशे दहा रुपये कर.
हाँ, दिला दिला. अभी क्या माँ का भोग करा, काढ़ा भी क्या माँ का भोग करे. अरे ओ व्हिडिओ काय? ए व्हिडिओ काढ रे.
ओके, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही दोन हजार दहापर्यंत जात होता. तर बाळासाहेब यांनी म्हणलं होतं हे दोन हजारच्या वर किंवा एकवीसशेपर्यंत जाणार नाही. तर फायनली एकवीसशे दहा रुपयेपर्यंत असा हा कांदा गेलेला आहे. हायेस्ट मार्केट आपल्याला बघण्यात आलेला आहे. कांदा पण तसाच आहे. तर दोन हजार एकशे दहा रुपये, एकवीसशे दहा रुपये असा कांदा हा लिलाव झालेला आहे. आता
हो पहिले.
साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा करू सकता.
साडे सोळा सतराशे रुपये जातोय पलीकडचा कांदा बघा.
यार उसका भैया रे. सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, साढ़े सत्रह, अठारह, अठारह सौ एम एम कर.
दत्तात्रय रामराम. चला आता खलिफा यांच्या लिलावाकडे जाऊया. तर एकवीसशे दहा रुपयेपर्यंत असा कांदा आपल्याला बघण्यात आला होता. आता तेवढाच हायेस्ट मार्केट आपल्याला मला तरी दिसलेला आहे. जे सोमवार आणि मंगळवारी कांदे आणणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांना अंदाज कळेल की तर त्यांना अंदाज लागेल की जो सोमवारी काय बाजारभाव गेला होता आणि सॉरी शनिवारी काय बाजारभाव गेला होता आणि सोमवार मंगळवार कसा राहणार आहे. तर आता खलिफा यांच्या लिलावाकडे पुढच्या एक मिनिटामध्ये आपण जात आहोत. तिथला लिलाव बघूया, तिथला बाजारभाव बघूया. एकवीसशे दहा रुपये असा बाजारभाव आपण बघितलेला आहे. आपल्या बघण्यामध्ये लाईव्हमध्ये तेवढाच हायेस्ट मार्केट होता. बाकी पूर्ण मार्केटमध्ये कुठेतरी बावीस रुपयेपर्यंत तेवीस रुपयेपर्यंत जाईल कदाचित. कांदा बघून आहे आता तो शेवटी कांदा कसा आहे, किती आहे, वाळलेला आहे का, निवड व्यवस्थित आहे का, अशा सगळ्या गोष्टी बघून बावीस तेवीस रुपयेपर्यंत जाईल. सोलापूर आज गिरावट.
खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण आता सध्याला आलेलो आहोत. बघूया कसा काय जातोय बाजारभाव. तोपर्यंत कमेंट वाचूया. तीन चार वक्कल आहेत आणि व्यापाऱ्यांचं, सर्व व्यापाऱ्यांचं सांगणं असतं की लाल पिशवीमध्ये कांदा आणू नका. बाकी बघा तुमची इच्छा. आवक कमी करणे गरजेचं आहे सोलापूरला. अरविंद यांचा कमेंट आहे, सोलापूरला आवक कमी नेण्याची गरज आहे. तर बरोबर आहे अरविंद. एक जुलैपासून काय बाजारभाव राहील? सोलापूर आज खूप डाऊन मार्केट झाले. विजय हा आज एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. <coughs> एकाहत्तर लाईक झालेले आहेत, शंभर लाईक सुद्धा झालेले नाही. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. Santosh Khedkar Ram Ram. Shreyas one five double nine. तीनशे लोक आपण जवळपास आहोत. आता पुढचा पिशवी आहे, बघूया. ओला कांदा आहे, पूर्ण पत्ती निघालेली आहे. सहाशे साडेसहाशे रुपये जाते. ओला कांदा आहे, पूर्ण पत्ती निघालेली आहे, सालटे निघालेले आहेत कांद्याचे.
चला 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 पुढे चला चला पुढे.
दुसरी पिशवी फाडायला लावलेल्या आहेत. अठराशेच्या जवळपास, अठराशेच्या वर गेलेला कांदा. ओके, हा पण कांदा अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, अठरा रुपये किलो. बघूया पुढचा बाजारभाव बघूया. साईज लहान आहे, खराब कांदे आहेत. पंधराशे रुपये असा कांदा गेलेला आहे. साईज लहान आहे आणि त्याच्यामध्ये खराब कांदे आहेत. बघूया पुढचा भाव बघूया. ओके, तर जो पत्ती निघालेला कांदा आहे आणि दुभांगलेला कांदा आहे, नऊशे रुपये गेलेला आहे. साडे नऊशे रुपये प्रति क्विंटल असा मध्यम कांदा गेलेला आहे, म्हणजे तीन नंबरचा कांदा. बघूया पुढचा कांदा मोठा आहे, चांगला कांदा आहे, काय भाव जातोय.
क्वालिटी माल, क्वालिटी माल.
सत्रह सौ पचास रुपए.
और अच्छा पड़ा, और अच्छा पड़ा, और अच्छा पड़ा.
अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. आता ह्या लाल कलरच्या पिशवीमधला कांदा अठराशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
ये बारदाने में ये बोलो. घाटा एसटी, घाटा एसटी, घाटा एसटी. ये भी जाने सेवया.
ओके, हा पण कांदा अठराशे रुपये गेलेला आहे. ओके, आता खलिफा यांचा लिलाव असं फिरून या साईडला येणार आहे. तर हिटला कांदा बघूया कसा जातोय, काय जातोय. चांगले कांदे दिसत आहेत आणि हा पावडर मारलेला कांदा दिसतोय, साठवलेला कांदा दिसतोय आणि अठरा पिशवीचं वक्कल आहे. ह्याच्या बाजूचं अं, बघूया, मोठा कांदा आहे, लाल कलरचा कांदा आहे, सुपर कांदा आहे. बघूया कसा जातोय. अठरा एकोणीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता इकडं लिलाव पुढे येणार आहे, लिलाव समोर येत आहे, लिलाव समोर येत आहे खलिफा यांचा लिलाव. बघूया काय जातोय. हे दोन वक्कल बघायचे आहेत आपल्याला. आता आपण मगाशी तेवढा बघितलेला कांदा हायेस्ट एकवीसशे दहा रुपये तेवढाच गेलेला होता.
भैया बाजार की नाग है, बाजार की नाग. कौन सा भी पैकेट पड़ने देखो, आर्मी देख रहे सब, देखो माल ये रॉयल मीट बोलो, रॉयल मीट. हाँ, माल बढ़िया दो, ये माल बढ़िया दो ये.
हा कुठं आहे?
अठारह सौ रुपए, अठारह सौ पचास, इक्कीस सौ रुपए, इक्कीस सौ रुपए जाते
ओके, ते दोन्ही वक्कल, एक अठराशेचा वक्कल गेलेला आहे, एक एकोणीसशेचा वक्कल गेलेला आहे. दोन्ही कांदे आपण बघितलेले आहे. आता सध्याला एक अठराशे आणि त्याच्या पुढचा एकोणीसशेचा गेलेला आहे वक्कल.
हाँ, चानस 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 चानस.
पंद्रह सौ पच्चीस पचास रुपए, पचहत्तर रुपए, पंद्रह सौ पचहत्तर रुपए, सोलह सौ रुपए लिखो.
हाँ, ये दो तीन पैकेट फाड़ने लगा.
सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे, सोळाशे रुपये.
तुम कौन सा पैकेट बोले वो पैकेट पड़ते माल भरे. हाँ, है क्या क्या तुम्हारा टावेल के कलर का माल है ये, बोलो.
सत्रह सौ रुपए, पच्चीस पचास रुपए, अठारह सौ रुपए, अठारह सौ रुपए लिखो.
ओके, परत हा अठराशे रुपये गेलेला आहे. बघूया, ह्याच्या साईज लहान आहे, गोलटा कांदा आहे, गोलटा गोलटी मिक्स आहे, बाराशे रुपये जातोय.
तेरह सौ रुपए लिखा.
ओके, गोलटा गोलटी कांदा हा बघू शकता तुम्ही, तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, एक हजार तीनशे रुपये.
पंद्रह सौ पचास,
भैया.
सोलह सौ पच्चीस, सोलह सौ पचास, सोलह सौ पचास.
और आया, और आया,
साडे सोळाशे रुपये असा कांदा गेलेला आहे, सोळाशे पन्नास रुपये. खलिफा यांच्या लिलावामधला हा बाजारभाव आपण आता बघितलेला आहे.
और आया. देख रहे अफवान, देख रहे अफवान कौन है ये?
कोण आहे?
हवा दिख रहा देख.
बोले सोलह सौ रुपये, सोलह सौ पचास, सतरा सौ रुपये, ये बड़े सत्रह सौ रुपये बोले.
हो रहा हो रहा हो रहा हो रहा. आया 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 आया. अरे झाड़ी करे झाड़ी.
ओके, थोडेफार काही कमेंट वाचायचे आहेत आता. आता पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण व्हिडिओ थांबवणार आहोत. तर काही कमेंट आहेत. तर प्रशांत वाघे यांचा कमेंट आहे, पाऊस बंद झाल्यामुळे आवक वाढले, त्यामुळे दर कमी झालेला आहे. या घे, ये बघा, बोला गाव कुठलं, बोला काय कांदा गेला, बोला
कांदा बघा कांदा.
नाव नाव सांगा.
अठराशे रुपये गेले, अठराशे.
काय बी सांगू नका हो, काय बी सांगू नका, जे गेलं ते सांगा. पाऊस बंद, प्रशांत बरोबर आहे, पाऊस बंद झाल्यामुळे आवक वाढले, त्यामुळे दर कमी आहेत. प्रशांत, हा मागील आठ ते पंधरा दिवस जवळपास झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये तर पाऊस नाही आहे आणि आवक जास्त आहे. राजेंद्र रामराम. विजय धन्यवाद, मनापासून आभारी आहे. आणि विजय यांचं कमेंट आहे, एकच नंबर आहे तुमचे काम, धन्यवाद विजय, धन्यवाद, thank you. व्यापारी दाखवत आहे कांदा, दाखव शोधला दिसला नाही. राजेश यांचा कमेंट आहे, काल तू मला शोधला दिसला नाही. हा राजेश, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचं दाखवावं लागते. एक पाच मिनटं इकडं, पाच मिनटं तिकडं, पाच मिनटं कदमानाकडं, पाच मिनटं खलिफाकडं किंवा पाच मिनटं असे वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव दाखवावा लागते. त्याच्यामुळं मार्केटमध्ये फिरावं लागतं, एका ठिकाणी थांबणं पॉसिबल नाही आहे. बरं ठीक आहे, आता आपण व्हिडिओ थांबूया आणि आजचा बाजारभाव काय आहे, कसा गेला आहे ते तुम्ही जरा व्हिडिओ परत मागे घेऊन बघू शकता. हायेस्ट बाजार आपण फक्त दोन हजार दहा रुपये मागाशी बघितलेला आहे. दोन हजार दहा रुपये असा कांदा गेला होता. कुठेतरी बावीस रुपये साडेबावीस रुपये जाण्याची शक्यता आहे पूर्ण मार्केटमध्ये. आणि आज ज्याने ज्याने कांदा भरणार आहे त्यांनी व्हिडिओ पूर्ण मागे घेऊन परत एकदा बघू शकता, कारण सोमवारी मंगळवारी तुम्हाला कांदा आणायचा असेल. ओके, आज आवक किती आहे? आबा यांचा कमेंट आहे, आजची आवक काय आहे? आबा एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे आज.
तर ठीक आहे, भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. नाही, उद्या रविवार आहे, संडे आहे, सॉरी, सोमवारच्या लाईव्हमध्ये भेटू. तोपर्यंत जय जवान, जय किसान. विनय कुमार बरोबर.